नमस्कार मित्रांनो मित्रांनो तुम्हाला माहिती आहे की शेळी पालन केल्यानंतर शेळ्यांना खाण्यासाठी कोणकोणते चारा लागतात व खायला काय नियोजन केलेलं आहे आपण हे समजा या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता ही शेळी बांधलेली आहे तिकडं, ते का बांधलेली आहे ते पण सांगणार आहे, कारण ती शेळी लय आगाव आहे आणि ही शेळी इथं खात आहे, पिल्ले खात आहेत, वर उमराचं झाड आहे. चला आता डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. तर पुन्हा एकदा तुमचं व्ही डी फार्मिंग या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, तुमचा लाडका भाऊ म्हणजे विकास दराडे तुमची नेहमीच शेळी पालन असो कुक्कुटपालन असो व्हिडिओ टाकत राहते. पण आज एक अनोखा म्हणजेच की शेळी पालन केल्यानंतर आपल्याला शेळी पालनाला कोणकोणते चारे लागतात आणि शेळी पालन मी कसं करतो आणि माझ्या शेळ्या कशा चरतात याच्याविषयी माहिती द्यायलो. चला तर व्हिडिओला थेट सुरुवात करूया. तर मित्रांनो, हे पहा, तुम्ही पाहू शकता पाठीमागे शेळ्या चरत आहेत. हे पिल्ले आहेत, शेळ्या आहेत आणि तिकडे एक शेळी आहे. तिकडे शेळी बांधली कारण की ती शेळी काय करायली लेच म्हणजे बेजार करायली. गव्हाचे याचे रान आहेत लोकांच्या पलीकडे, राहत चालली हिंडायली, खाय म्हणजे जे खायचं ते खाईन आणि लोकांचं धान खायली. आणि इकडं पहा हे बकरं कसं आहे आपलं नंबर एक. हां, बकरं बकरी सोय तशी आहे मित्रांनो, दररोज त्याला गहू ज्वारी खायला लावती. आता तुम्हाला सांगतो, तिकडे शेळी बांधली का तिचे तीन पिले आहेत, तिचं एकच आहे, तरी पण हिला मोकळत होतो, हिला दूध लागते आपल्या घरी काढाय आणि तिला बांधतो. <coughs> आता तुम्हाला मित्रांनो सांगतो, हे इथून तर तिकडं वडा समजा आपला आहे, त्याच्यामुळं वड्यात खायचं ताण नाही. इकडं पण आपल्याच आहे बोरी फिरी झाडं झुडपं शेळ्यांना खाण्यासाठी आहेत, त्याच्यामुळं शेळी पालन आम्ही असं म्हणजे शेळ्या आमच्या वड्यालाच चरतात. तुम्हाला नसेल तर तुम्हाला असं हे पलीकडून गवत लावले असेल का, अशा प्रकारचं गवत लावायचं मित्रांनो, शेळ्या खातात. हे पहा आपलं गवत, हे शॉर्ट नेपियर आहे. आता शेळ्यानं खाऊन खाऊन खराब केले म्हणून कमी झाले. हे पहा पिली खाले हे. हां, आणि हे बोर उंबर आहे मित्रांनो, असे उंबरा फिंबराचे बोरीचे झाडं ठेवा, जेणेकरून तुम्हाला जेव्हा उन्हाळा लागन तेव्हा तोडून त्याला खाता येईल. हे पहा खाली पिले खाली. प्रत्येक डेमो आहे मित्रांनो आपल्या व्हिडिओमध्ये, प्रत्येक डेमो आहे. ही पहा शेळी पण खायली, पहा शेळी पण उंबराचा पाला खायली. आपल्या शेळ्याला खायची हाय काही नाही मित्रांनो, कारण की आता हे पहा हे गव्हाचं रान रिकामं झालं, याच्यामध्ये चरतात. गावाजवळच आपलं रान आहे. हे पहा वडा केवढा मोठा आहे, या वड्याला बोरी फिरी हावजंडा समजाय आणि पलीकडून गवत पण लावलेलं आहे आपण. अशा प्रकारे तुम्ही गवत लावा मित्रांनो. आता तुम्हाला आता सांगतो टाकाऊपासून टिकाऊ. आता आपलं हे वडा आहे ना, या वड्याला आपण गवत लावणार आहेत. शॉर्टने पेर असो, फुलने पेर असो किंवा इतर शेळी पालनाचे चारे जसे की शिवबाबू शेवरी, इकडं बा तिकडं पण खायले, तिकडं पण बोरी फिरी आहेत. अशा प्रकारे चारे लावले की म्हणजे आपल्याला काय करायचं माहिती आहे का, दोन्ही साईडला तार मारायचा, कमीत कमी दहा ते वीस शेळ्या करायच्या आणि तार मारल्यानंतर आपले जे कंपाऊंडच्या आतमध्ये शेळ्या सोडून दिल्या की आपोआप खाल्लं पाहिजे शेळ्यानं, आपलं काहीच काम नाही. आता बसावं लागतंय मग काहीच काम नाही, त्याच्यामुळं आतमध्ये चार लावून टाकायचा, बाहेर कंपाऊंड करायचं. तर मित्रांनो त्यासाठी जास्त खर्च येणार नाही आम्हाला, चारा अवेलेबल होते म्हणजे की आपले प्रत्येक शेळी पालनाच्या चाऱ्याचं बियाणं आणायचं आणि जेव्हा पाऊस पडते तेव्हा वड्याला खोचून टाकायचं. त्यानंतर जेव्हा चारा वाढेल तेव्हा शेळ्या चारा आणायचा डायरेक्ट. आता ह्या शेळ्या आपल्या दोनच आहेत आणि आपल्या तुम्ही माहीतच आहे दोन शेळ्या बी चांगल्या आहेत. अशा प्रकारे गावरानी शेळ्या पाहायच्या अजून दहा बारा म्हणजे की आपलं शेळी पालन मोठं होतं आहे. आता करणार या उन्हाळ्यात शेडगीट करणार आहे आणि अशा प्रकारे शेळ्या चारा आणणारे म्हणजे जितका आपण चाऱ्यावर खर्च कमी करू तितकं आपलं उत्पन्न वाढेल. कारण की शेळ्यांना जर आपण खायला विकत आणून टाकायचं म्हणल्यावर लय खर्च लागते. तिकडे तुम्हाला हिरवं दिसत असेल ती ज्वारी आहे आपली, म्हणजे की आपण बैलासाठी शेळ्यासाठी लावलेली आहे ती. मग आता जेव्हा ले मे मे महिना लागते, ले ऊन लागते तेव्हा खायला कामी ती. आणि आता पिले काय चाललं नाही. आता हे हिरवं गवत हे खायले तर तिकडे ते पाहते तिकडे हिंडायले तर इकडे काही शेळी खायली. <coughs> तर मित्रांनो अशा प्रकारे मी शेळ्या चारतो आणि आपले शेळी पालन यशस्वी बनवतो आणि स्वस्तात मस्त आहे मित्रांनो, कमी पैशात टाकाऊपासून टिकाऊ जुगाडू पद्धतीने केलेलं आहे, त्याच्यामुळं आपल्याला जास्त काही वाटत नाही. आता मित्रांनो निव्वळ नफाच नेचर आमचा. हे पहा एवढं मोठं बकरं आहे. आता याला आपण रुपयाचं विकत आणून चारत नाही, गोळ्या नाही औषधी नाही, कारण की गावरान शेळ्याला जास्त रोग नसतात, तुम्हाला तर माहीतच. <coughs> हे पहा खायलीत कशी. अशा प्रकारे खाल्ल्यावर हे पिले घरी गेलो आरामशीर बसतात ना. आपण डायरेक्ट बंदिस्तच केलं तर यायला खायला लय लागतं आणि चाऱ्याचे पैसे वाढतात. पहा शेळी कशी पाहिजे, शेळी वाटायला मलाच मायाले का. त्याच्यामुळे सांगतो शेळी पालन केल्यानंतर अशी खाण्याची सोय करा. वडे नाले तुमचे गवतं फिवतं लावा. हे पहा पलीकडून पहा तुम्ही दिसत असेल तुम्हाला गवत लावलेले. तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्या चॅनलला तुम्ही आजवर लोक सबस्क्राईब केले, सपोर्ट केले आणि प्रत्येक व्हिडिओला लाईक हे करत आहात. तर मित्रांनो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोवर धन्यवाद.